नमस्कार मैत्रिणींनो, मी आज बनवलेत साखरेची अनारसे. कसे बनवलेत ते पहा, आवडले तर नक्की करून पहा. मी 4 वाट्या तांदूळ घेतले. शक्यतो तांदूळ रेशनचे तांदूळ घ्यायचे, त्याने अनारसे खूप छान होतात. ते 4 दिवस भिजत घालायचे. दररोज स्वच्छ पाण्याने धुवून दुसरं पाणी त्याच्यामध्ये घालून ठेवायचं. 4 दिवस भिजल्यानंतर चौथ्या दिवशी स्वच्छ धुवून ते पाणी नितळायला ठेवायचं. आता हे माझे तांदूळ भिजलेत, आता मी ही सुकायला ठेवणार आहे. थोडेसे ओलसर असतानाच मिक्सरला बारीक करून चाळून घेतले. 1 चमचा वेलची पूड घातली. त्याच्यामध्ये 3 सपाट वाटी पिठी साखर घ्यायची. वाटी पूर्ण भरायची नाही आहे, सीग लावून भरायची नाही आहे. सपाट वाट्या 3 सपाट वाट्या घ्यायची. बघा मी वाटी कशी भरली, अशा 3 वाट्या साखर घ्यायची. साखर आणि तांदळाचं पीठ मिक्स करून चांगलं हाताने मिक्स करून घ्यायचं आणि त्याचे गोळे बांधून ठेवायचे. हे बांधलेले गोळे असेच 2 दिवस झाकून ठेवायचे, म्हणजे ते चांगलं पीठ मुरलं जातं आणि अनारसे छान होतात. शक्यतो गोळे जास्त ओले नाहीत करायचे. हे आपण मिश्रणाचे गोळे बांधलेले, आता ह्याचा आपण अनारसे थापून घेऊया. पोळपाटवर खसखस घ्यायची जरा. अनारसे थापण्यासाठी अशी खसखस प्रत्येक ठिकाणी पसरून घ्यायची आणि एकाच वेळेस 5-6 अनारसे आपण एकाच वेळेस थापून घेऊ शकतो, म्हणजे तळताना आपल्याला सोपं जातं. खसखसीवर एक गोळा ठेवायचा आणि ते थापून घ्यायचं. मी एकाच वेळी 6-7 अनारसे थापून घेतली. तळताना एक एक तळत राहायचं. तेल आपलं तापले, आता खसखसीची बाजू वर करून अनारसे त्यात सोडायचं. अनारशावर असं तेल शिंपत राहायचं. खसखस लावलेली बाजू वरती करायची आणि असं सतत तेल शिंपडत राहायचं त्याच्यावरती. असे मोदक पात्रामध्ये उभी करून ठेवायची, म्हणजे तेल नितळून जाते. साखरेचे अनारसे पांढरे असतात, पण मला कडक आणि कुरकुरीत आवडतात, म्हणून मी जास्त लाल कलर येऊ दिला आहे. अनारसेबद्दल तुम्हाला काही विचारायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. अनारसे खूप छान होतात, सोपी रेसिपी आहे आणि तुम्ही पांढरीही तळू शकता. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.